मुंबईला गुजरातशी जोडणारा वर्सोवा ब्रीज आजपासनं पुढचे तीन दिवस दुरुस्तीच्या कामासाठी बंद असणार आहे. त्यातच आज आठवड्याचा पहिला दिवस आहे, त्यामुळे इथे मोठी वाहतूक कोंडी होऊ शकते. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी प्रशासनातर्फे वर्सोव्याचा नवा पूल खुला करण्यात आलाय. मात्र या मार्गावरची वाहनांची वर्दळ पाहता वाहतूक कोंडीच होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही रस्त्यामार्गे मुंबईहून गुजरात किंवा दिल्लीला जाण्याचा विचार करत असाल तर या मार्गाने प्रवास टाळलेलाच बरा. आणि या सगळ्या संदर्भातली ताजी स्थिती जाणून घेऊया. आपल्या प्रतिनिधी मनश्री पाठक आता आपल्या सोबत आहेत. मनश्री, आज आठवड्याचा पहिला दिवस आहे, या पार्श्वभूमीवर या ठिकाणी काय नेमकं चित्र बघायला मिळतंय, कशा प्रकारची कोंडी आहे?
जुना वर्सोवा पूल जो आहे तो पूर्णपणे ठप्प करण्यात आलेला आहे वाहतुकीसाठी, अवजड वाहनांच्या वाहतुकीसाठी. त्यामुळे सध्याचे चित्र दिसतंय की माझ्या उजव्या हाताला तुम्ही बघाल तर वाहतूक सुरू आहे, कारण अर्धा अर्धा तासाच्या अंतराने ही वाहतूक सोडली जाते.
बर
त्यामुळे एका ठिकाणची जरी वाहतूक आपल्याला एका मार्गाची ही सुरू असलेली दिसली तरी सुद्धा माझ्या डाव्या हाताला मात्र भीषण वाहतूक कोंडी आहे. जवळपास आता मला इथे येऊन अर्धा तास झालेला आहे. अर्धा तासापासून या गाड्या एक इंच सुद्धा पुढे सरकलेल्या नाहीयेत. अर्थातच जो जुना वर्सोवा पूल आहे त्याच्या त्याच्या कामासाठी म्हणजेच किती हा पूल लोड घेऊ शकतो याच्या तपासणीसाठी हा पूल बंद ठेवण्यात आलेला आहे. गेल्या आठ महिन्यांपासून इथल्या इथून जे प्रवास करतायत त्यांना हा त्रास रोज सहन करावा लागतोय, रोज वाहतूक कोंडीला तोंड द्यावं लागतंय.
बरं
डिसेंबर दोन हजार तेरा मध्ये सुद्धा हा जुना वर्सोवा पूल दुरुस्तीसाठी म्हणून बंद ठेवला होता, तो सहा महिने बंद ठेवला होता. आता देखील तो बंद ठेवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे जे पर्यायी रस्ते आहेत ते उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. एकाकडनं घोडबंदर तर दुसरीकडून भिवंडीचे जे मार्ग आहेत ते ओपन करण्यात आलेले आहेत. मात्र याचा सगळ्यात मोठा फटका जो सहन करावा लागतोय तो अर्थातच बाहेरगावी जाणाऱ्या गाड्यांसाठी, कारण मुंबईच्या बाहेर जाणारे जे रस्ते आहेत दहिसर टोल नाक्यापासून ते पुढे बंद झालेले आहेत आणि त्याच्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे.
हो.
जवळपास अर्धा तास या गाड्या एकाच ठिकाणी थांबतात. अर्धा तासाने जेव्हा दुसऱ्या बाजूची वाहतूक बंद करून एका बाजूची वाहतूक सोडण्यात येते तेव्हा कुठे गाड्या पुढे सरकतात. त्याच्यामुळे अर्थातच बाहेरगावी जाणाऱ्या प्रवाशांना या मोठ्या वाहतूक कोंडीला तोंड द्यावं लागतंय. अश्विनी.